दक्षिण सोलापूर तहसील कार्यालय आणि आदिवासी प्रकल्प संचालक कार्यालय यांच्यात कार्यालयात बसण्यावरून चांगलाच वाद पेटला आहे.
दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयाच्या वर पूर्वी त्या ठिकाणी जिल्हा नियोजन कार्यालय होतं. त्या ठिकाणी आदिवासी प्रकल्प संचालकांच्या कार्यालयाला जागा देण्यात आली. मात्र ही इमारत दक्षिण तहसीलची आहे. त्यामुळं दक्षिण तहसील कार्यालयाला जागा अपुरी पडत असल्यानं काही कर्मचारी दुसऱ्या मजल्यावर बसून कामकाज करत होते. मात्र बुधवारी 15 मे रोजी सकाळी नेहमीप्रमाणे दक्षिण तहसीलचे कर्मचारी काम करत होते. या ठिकाणी आदिवासी प्रकल्पातील कर्मचाऱ्यांनी तुम्ही या ठिकाणी काम करू नका, हे कार्यालय आम्हाला दिलं आहे, त्यामुळं तुम्ही या ठिकाणी यायचं नाही असं सांगितलं. त्यावर दक्षिण तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी ही इमारत आमचीच आहे, तसंच आम्हाला जागा अपुरी पडत आहे, त्यामुळं तुम्हीच पूर्वी ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी जा असं सांगितलं. मात्र हा वाद काही केल्या मिटेना. त्यामुळं दक्षिणच्या तहसीलदारांनी तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांना भेटून हा प्रकार सांगितला. तसंच आदिवासी प्रकल्प संचालक कार्यालयातील कर्मचाऱ्यांनीही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी आपण यावर तोडगा काढू, तोपर्यंत पर्यायी जागा शोधा अशा सूचना आदिवासी प्रकल्प विभागाला दिल्याचं सांगण्यात आलं.